कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुका श्री गणेश मूर्तींसाठी जगप्रसिद्ध आहे. पेण तालुक्यातील घराघरामध्ये गणपती मूर्ती बनवण्याचे कारखाने आहेत. यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थी आहे. त्या दृष्टीने जुलै व ऑगस्ट या महिन्यात रात्रंदिवस काम करून श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण कराव्या लागतात. हे सर्व काम लाईट असण्यावरती अवलंबून असते. परंतु अवेळी एक महिना आधीच सुरू झालेल्या पावसामुळे व महावितरणाकडून सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे गणपती मूर्तींच्या घेतलेल्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करण्याचे मोठे आवाहन सर्व गणेश मूर्ती कारखानदारांसमोर उभे ठाकले आहे. गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास कारखानदारांचे प्रचंड आर्थिक नुकसान होण्याची भीती कारखानदारांनी व्यक्त केली आहे. यावेळी महावितरणाला निवेदन देऊन गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पवित्र्यात यायला लावू नका असा सज्जड दम महावितरण अधिकारी श्रीकांत देवघर यांना दिली आहे.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पेण जगभर प्रसिद्ध आहे गणपती मूर्तींसाठी. यंदाची सत्तावीस ऑगस्टची तारीख आहे गणपतीच्या चतुर्थीची आणि घराघरातला माणूस कंटाळला ही तर गोष्ट बाजूलाच झाली, पण पेणच्या गणपती कारखान्यांना सारखा लाईट जाणं आणि तो दोन मिनिटात येणं आणि परत जाणं हे असह्य झालेलं आहे. खरं हे सगळे जे जमले ज्यांचे कारखाने चालू आहेत, अजिबात वेळ नाही त्यांना कामातून, तरी आम्ही एम एस सी बीत आलोय. दररोज वेगवेगळे लोक येतात तरी यांना बिलकुल पर्वा नाही. तर आम्ही अर्ज दिलाय, त्याच्यात आंदोलनही होईल लगेचच असं त्यांना सूचना दिले. त्यांच्याकडनं उत्तरं नेहमीचीच थोपवाथोपीची आहेत, पण याचा काहीतरी गांभीर्याने विचार व्हावा, नाही तर खरोखर तीव्र आंदोलन होईल. गणपतीचं सगळ्यांना माहिती आहे, बँक ऑफ इंडिया ही आमची लीड बँक आहे. जवळजवळ दोनशे कोटी रुपयाचं लोन एका दिवसासाठी हे सगळे गणपतीवाले घेतात. कोणाचं दहा लाख आहे, कोणाचं पन्नास लाख आहे, कोणाचं कोटी आहे. आणि हे सगळं या सत्तावीस ऑगस्टला फेडायचं असतं आम्हाला या एका गणपतीच्या दिवशी. जर अशी लाईटची स्थिती असेल आणि हे गेले तीन महिने चालूच आहे, हे आत्ता आम्ही शेवट आलोय आणि आता जुलै ऑगस्टला हेच चालू राहिलं तर हे सगळं लोन एम एस सी बीने फेडावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.